मी जाता जाता पुन्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगतो की आम्ही आमच्या बहिणींचं रक्षण करूच करू, परंतु त्यांना योग्य पद्धतीनं जे काही रक्षाबंधनाची ओवाळणी ही पण टाकत राहू, पुढं भाऊबीजेची पण ओवाळणी त्या ठिकाणी टाकत राहू. तिथं कुठेही आम्ही अंतर पडून देणार नाही आणि तुमचं रक्षणाच्याही बाबतीमध्ये कुठेही महायुतीचं सरकार कमी पडणार नाही हा शब्द देतो.
आपल्याला कल्पना आहे, महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आमच्या स्त्री शक्तीचा जागर केला जातोय. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी सांगितलं, आपल्याला विकसित भारत तयार करायचा आहे. पण मोदीजी म्हणाले, विकसित भारत तेव्हाच तयार होईल ज्यावेळी भारताच्या लोकसंख्येच्या 50% असलेल्या महिला या देशाच्या मुख्यधारेमध्ये येतील, या समाजाच्या मुख्यधारेमध्ये येतील, या अर्थकारणाच्या मुख्यधारेमध्ये येतील. ज्यावेळी महिलांना आपण सशक्त करू तेव्हाच भारत सशक्त होऊ शकेल. आणि म्हणून माननीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील महिलांना सशक्त करण्याकरता अनेक योजना त्या ठिकाणी सुरू केल्या.
मुख्यमंत्री_माझी_लाडकी_बहीण योजना जाहीर करून 2च महिने झाले. या 2 महिन्यामध्ये महाराष्ट्राने एक नवा इतिहास घडवला आहे. खऱ्या अर्थाने महायुतीचं सरकार स्थापन होण्यापूर्वी सरकारी काम आणि 6 महिने थांब असा प्रकार होता. लोक कंटाळून लाभ सोडून द्यायचे. पण एवढी मोठी क्रांतिकारी योजना जाहीर झाल्यानंतर 2 महिन्यामध्ये महायुती सरकारने या ठिकाणी जे काही लोकांना हवंय ते देण्याचा प्रयत्न केला आहे.
आज माझ्यासमोर नुसत्या माता भगिनी नाही आहे, तर तुमच्या रूपानं ही स्त्री, विराट स्त्री शक्ती उभी आहे आणि ज्याच्या पाठीशी या माता भगिनी स्त्री शक्ती आदी शक्ती असते त्याला कोणाची भीती असते की अत्यंत कमी वेळेमध्ये या योजनेची आपण अंमलबजावणी कशी केली. 1 कोटी 40 लाख पेक्षा जास्त बहिणींची नोंदणी या ठिकाणी झाली आहे. यापैकी 1 कोटी 7 लाख बहिणींच्या खात्यात 2 महिन्यांचे प्रत्येकी 3000 रुपये जमा झाले.